दाऊदनं इतक्या क्रूरतेनं यशश्रीच्या केलेल्या हत्येचं कारण काय? प्रेम करत होता तर हत्येसाठी अगोदरच हत्यारसोबत तयार का ठेवले? दोन हजार एकोणावीसमधील पॉक्सो केस दाऊदवर जी झाली त्या प्रकरणाचा बदला घेणं हाच एक हेतू यशश्रीच्या हत्येमागे दाऊदचा होता की अजून काही दुसरा हेतू होता? यशश्रीचा मोबाईल दाऊदनं कुठं फेकला, त्याचं काय केलं? दाऊद शेखनेच यशश्रीला टॅटू काढण्यास भाग पाडले का? तिच्या संमतीने हे केले गेले का? हत्येच्या आदल्या दिवशी हे दोघं कुठे भेटले? त्यांच्यात काय बोलणे झाले? दाऊद यशश्री शिंदेला कोणत्या फोटो आणि व्हिडिओवरून धमकावत होता? जर त्यांचं दोघांचं काही प्रेम प्रकरण नव्हतं तर तिच्या अंगावर त्याच्या नावाचा टॅटू, तर त्याच्या मोबाईलमध्ये तिचे फोटो व्हिडिओज कुठून आलेत? त्याचे यशश्रीसोबत असणारे संबंध, त्यातून निर्माण झालेली मैत्री, त्यात आलेला दुरावा, त्याला झालेली ती शिक्षा आणि यशश्रीचे अन्य मुलाशी जुळलेले संबंध म्हणजे हा love traingle आहे म्हणून हे घडले की लव जिहादचा एक प्रकार? व्हिडिओच्या शेवटपर्यंत सगळ्या या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला समजेल. मैत्रिणींनो, श्रद्धा वालकर हत्याकांड आठवतंय ना? छत्तीस तुकडे झाले होते तिचे, तेही याच धर्माच्या व्यक्तीकडून. तुम्ही विसरलात का? स्वतःच्या धर्मातील मुलं संपले आहेत का प्रेम करायला? ते भांडण झाल्यावर ब्रेकअप करतील, तुम्हाला कायमचं सोडून देतील, पण निदान जीव तर घेणार नाही तुमचा. स्वखुशीने दूर होतील. तू खुश तर मी खुश, असंच असतं त्यांचं. पण तुम्ही मुली आजही त्यांच्या गोड बोलण्यात कशा अडकू शकतात हेच समजत नाही. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. यशश्री समवेत जुळलेले प्रेम संबंध, त्यातून निर्माण झालेली जवळीक, याच प्रकरणावरून झालेली शिक्षा आणि यशश्रीचे दुसऱ्या मुलासमवेत सुरू असलेले प्रेम प्रकरण. या प्रकरणामुळे संतापलेल्या दाऊद शेखने यशश्रीची निर्घृणपणे हत्या केल्याचं त्यानं सांगितलं. दाऊदने त्याचा गुन्हा कबूल केलाय. यशश्रीची हत्या केल्याचा त्याला कोणताही पश्चाताप नाही. यशश्री आणि दाऊद एकमेकांना ओळखत होते. एकाच गावात ते दोघंही राहत होते. शाळेत पण ते सोबत होते दहावीपर्यंत. त्यांच्यात गेल्या तीन ते चार वर्षांपासून मैत्री होती. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं. त्याने दहावीनंतर शाळा सोडली आणि तिने पुढे शिक्षण सुरू ठेवलं, म्हणून मैत्रीत दुरावा आला. त्याने तिला त्रास द्यायला सुरू केलं जेव्हा ती शिक्षण घेत होती आणि तो एक रिक्षा ड्रायव्हर म्हणून काम करत होता. तेव्हा तिने त्याचे नाव आपल्या घरी सांगितले. यशश्रीच्या वडिलांनी दाऊद शेख विरुद्ध लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल केला होता. दीड महिना तुरुंगात राहिल्यानंतर तो तुरुंगातून बाहेर आला आणि नंतर तो कर्नाटकातील त्याच्या गावी निघून गेला आणि तिथे त्याने ट्रक चालक म्हणून काम केले.
त्याला जी शिक्षा झाली होती त्याचा मानसिक त्रास घेऊन त्याचे वडील त्या धक्क्यानं मरण पावले होते. म्हणून त्याच्या डोक्यात अजून जास्त राग होता तो तिच्या बापाचा, म्हणून मुलीला त्यांच्यापासून दूर करायचं त्याच्या डोक्यात होतं. तो जेव्हा तुरुंगातून नुकताच बाहेर आला तेव्हा उरणमध्ये आल्यानंतर त्यानं यशस्वीशी फोनद्वारे संपर्क केला. अगोदर तिनं त्याच्याशी बोलण्यास नकार दिला, त्याचा फोन नंबर ब्लॉक केला. तेव्हा त्यानं आपल्या मित्राच्या फोनवरून तिला वारंवार फोन करून त्याच्यासोबत बोलण्यास भाग पाडले. हळूहळू करून दोघंही तासन तास बोलू लागले. परत एकदा ती त्याच्या जाळ्यात अडकली, पण आता तो वारंवार तिच्यासोबत लग्नाविषयी बोलू लागला. आपण लग्न करून बेंगलोरला निघून जाऊ आणि कर्नाटकला निघून जाऊ असे तो म्हणू लागला. आपल्या लग्नाला घरच्यांचा विरोध असेल हे तिला माहिती होतं, म्हणून आपण लग्न करू शकत नाही हे तिचं स्पष्ट मत तिने त्याला सांगितलं. दोघांचीही ह्याच गोष्टींवरून भांडणं होऊ लागली. त्याच्याकडे तिचे काही अश्लील फोटो व व्हिडिओज असल्याचे त्यानं तिला सांगितले आणि तो तिला त्यावरून ब्लॅकमेल करू लागला. तिच्या आयुष्यात आता दुसरा कोणी मुलगा असल्याचेही त्याला समजले, म्हणून त्याला तिचा अजून जास्त राग आला. तो जेव्हा तिला ब्लॅकमेल करत होता, रागात एक फोटो त्यानं फेसबुकवर देखील टाकला. तेव्हा घाबरूनच यशस्वीने त्याला भेटायचे ठरवले. आपण त्याला भेटून प्रॉब्लेम सॉल्व्ह करू असे तिने ठरवलं. त्यानुसार यशश्री शिंदे हिची हत्या होण्याच्या आदल्या दिवशीच ती दाऊद शेखला भेटायला गेली होती. नवी मुंबईतील जुईनगर येथे यशस्वी आणि दाऊदची भेट झाली होती. दोघंही तिथं एक दीड तास बसले आणि बोलले. त्यांनी तिला परत लग्नाची मागणी केली. आपण लग्न करू आणि इथून दूर निघून जाऊ असे तो तिला म्हटला, पण तिने लग्नासाठी नकार दिला. माझे फोटो डिलीट कर म्हटल्यावर त्यानं फेसबुकवरून तिचे फोटो डिलीट तर केले, पण तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी आले आहे म्हणून तू नकार देत आहे, माझ्यापासून तू दूर जात आहे असं तो तिच्यासोबत बोलू लागला. मी तुझ्यासोबत तिथून पुढे बोलू शकत नाही, आपण लग्न करू शकणार नाही, घरच्यांची संमती नसेल तसे स्पष्ट तोंडावर सांगून ती तिथून निघून गेली. तो मात्र विचार करत बसला. त्याच्या डोक्यात वेगवेगळे प्लॅन येत होते. ती माझी झाली नाही तर तिला दुसऱ्या कुणाचीही होऊ देणार नाही. फक्त तिच्या घरच्यांमुळे ती लग्नाला नकार देत आहे. तिच्या बापाने माझ्यावर केस केली, मी तिच्यामुळे जेलमध्ये राहिलो. अनेक प्रश्न त्याच्या मनात होते आणि आता जर तिनं लग्न केलं नाही तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे तिला मारणं, तिला संपवणं. तिच्या आईवडिलांना यामुळे होणारा त्रास हेच त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. म्हणून त्यानं दुसऱ्या दिवशी परत तिला फोन केला. तिने भेटण्यासाठी त्याला नकार दिला, पण तरी देखील तो तिला त्या फोटोंवरून ब्लॅकमेल करायला लागला. फोटो व्हिडिओज व्हायरल करेल असं म्हणू लागला. नाईलाजानं तिनं त्याला भेटण्यासाठी होकार दिला. आज शेवटचं त्याला भेटून त्याला समजावून सांगू म्हणून तिनं मनाशी ठरवलं, पण एक चूक करून बसली. याबद्दल आपल्या आईवडिलांशी कुठलीही चर्चा तिनं केली नाही. त्याला भेटायला आज मी जात आहे असेही सांगितले नाही.
त्याला भेटण्यासाठी ती ऑफिसमधून हाफ डे घेऊन निघाली. आपल्या मैत्रिणीला पण तिनं काही गोष्टी सांगितल्या ज्याचा त्रास तिला होत होता. आपण संकटात आहोत हे सुद्धा ती तिला बोलली. मैत्रीण आणि एका मित्राने तू त्याला भेटायला एकटी जाऊ नकोस म्हणून तिला समजावून सुद्धा सांगितले, पण आपले फोटो व्हायरल होतील ह्या भीतीनं ती त्याला एकटी भेटलीच. खरं तर तिच्या मनात असे काहीच नसेल की तो तिला डायरेक्ट मारून टाकेल. अखेर दोघांमध्ये घटनेच्या दिवशी शेवटचीच भेट झाली. त्यावेळी दाऊदने परत तिला डायरेक्ट लग्नाची मागणी घातली. तिने त्याला परत लग्नासाठी नकार दिल्यानं त्याला तिचा प्रचंड राग आला. कदाचित प्रेम त्रिकोणामुळे दोघांमधील नात्यात आता दुरावा निर्माण झाला होता. ही मुलगी दुसऱ्या मुलाच्या संपर्कात आली. तिच्या बापानं तिच्यामुळे आपल्याला जेलमध्ये पाठवलं, ज्यामुळे माझे वडील गेले आणि ही इथे दुसऱ्यांच्या संपर्कात आली, जॉब करून मजा करत आहे, माझ्यासोबत लग्नालाही नकार देत आहे, म्हणून तो तिच्यावर खूप चिडला होता. तिला मारण्याची तयारी मनात तो आधीच करून आला होता, म्हणून त्याने आपल्यासोबत चाकूही आणला होता. आपल्यासोबत काहीतरी वाईट घडणार आहे हे जेव्हा तिला समजले तेव्हा तिने घाईघाईतच आपल्या एका मित्राला फोन देखील केला. आपण संकटात आहोत हे सुद्धा सांगितले, पण नेटवर्क प्रॉब्लेममुळे तिचा संपर्क त्याच्यासोबत नीट होऊ शकला नाही. त्यानंतर तिचा फोन बंद झाला. तिचा तो मित्र तिला फोन करण्याचा प्रयत्न करत होता, पण नंतर तिचा फोन लागलाच नाही. दाऊदचे यशस्वीसोबत असणारे संबंध, त्यातून निर्माण झालेली त्यांची मैत्री, त्यात आलेला दुरावा, त्याला झालेली ती शिक्षा, यशस्वीचे अन्य मुलाशी जुळलेले ते संबंध, हे सारे त्याला आठवत होते. त्यातून त्याची बैचेनी वाढत गेली आणि या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी त्याने हे चुकीचे आणि अखेरचे टोक गाठले. तिच्या शरीरावर साफसाफ वार केले. होईल तसे वार तो करत राहिला. ती ओरडत होती, रडत होती, असे करू नको म्हणत होती, पण त्याला तिची दया आली नाही. त्याच्यात कधी प्रेम संबंध होते हे सुद्धा तो विसरला. त्याच्या डोक्यात इतका राग होता की त्यानं तिच्या पूर्ण शरीरावर वार केले, तिच्या गुप्तांगावर वार केलं, तिच्या चेहऱ्याची सुद्धा वाईट अवस्था केली. ती यशस्वी आहे हे तिच्या त्या मृतदेहावरून ओळखू देखील येत नव्हतं. ती त्या वेदनांमध्ये तडफडत होती. ती मरेपर्यंत तो तिथेच बसून राहिला. ती मेली आहे बघून त्यानं तिच्यावर वार केलेला तो चाकू, तिचा तो मोबाईल आणि त्याचा मोबाईल घेऊन तो तिथून निघाला. रेल्वेमधूनच त्यानं तिच्यावर वार केलेला तो चाकू खाली फेकून दिला. तिचाही फोन फॉर्मॅट केला व स्वतःचाही फोन फॉर्मॅट केला. तिचा फोन त्यानं थोडं दूर जाऊन फेकून दिला. पुढे जाऊन आपल्या मित्राकडून पैशांची मांग केली आणि फरार झाला. पण बरोबर पोलिसांच्या हाती तो लागला.
त्याने स्वतःचा गुन्हा सुद्धा कबूल केला. त्याला आपण जे केले आहे त्याचे अजिबातही वाईट वाटत नाही. पोलिसांनी गुरुवारी दाऊद शेखला यशश्री शिंदे हिची हत्या केली त्या घटनास्थळी नेले होते. दाऊदने यशश्रीची हत्या कशी केली याबाबत पोलिसांकडून संपूर्ण घटनाक्रम आणि तांत्रिक पुरावे गोळा केले जात आहेत. मात्र या तपासात दाऊद शेख आणि यशश्री शिंदे यांचा मोबाईल फोन महत्त्वपूर्ण पुरावा ठरण्याची शक्यता आहे. दाऊदकडे यशश्रीचे काही फोटो होते. हे फोटो दाखवून तो यशश्रीला ब्लॅकमेल करत होता असे सांगितले जाते. या दोघांनी मोबाईलवर एकमेकांना मेसेजेस पाठवले होते. अनेकदा त्यांचे संभाषणही झाले होते. त्यामुळे या तपासात दाऊद आणि यशश्री शिंदे दोघांचे मोबाईल फोन पोलीस तपासातील महत्त्वपूर्ण पुरावा ठरू शकतात. मात्र यशश्रीची हत्या केल्यानंतर दाऊदने स्वतःचा मोबाईल फॉर्मॅट केला तर यशश्रीचा मोबाईल त्यानं हत्येच्या ठिकाणापासून काही अंतरावर टाकून दिला होता. तो मोबाईलही अजून पोलिसांच्या हाती लागलेला नाही. मात्र यशश्रीचा मोबाईल दाऊदने फॉर्मॅट केला असावा असा अंदाज आहे. त्यामुळे या प्रकरणातील महत्त्वाचा पुरावा नष्ट झाल्याची शक्यता आहे. मात्र पोलीस तज्ज्ञांची मदत घेऊन दाऊदच्या मोबाईलमधील डेटा पुन्हा मिळवू शकतात का हे देखील बघावे लागेल. तर यशश्री शिंदे हिचा मोबाईल दाऊदने सांगितल्यापासून हत्येच्या ठिकाणापासून काही अंतरावरच असेल तर तो तिथून गेला कुठे असा प्रश्न पोलिसांना आता पडला आहे. तसेच पोलीस सूत्रांनी सांगितले की पोस्टमार्टमच्या दरम्यान यशश्री शिंदे हिच्या शरीरावर दोन टॅटू दिसत होते. यशश्री शिंदे हिच्या अंगावर दोन टॅटू सापडले असून त्यावर तिने आरोपी दाऊद शेखचे नाव कोरलं असल्याचं स्पष्ट झालंय. यशश्रीच्या अंगावर यावर्षी फेब्रुवारी महिन्यात हा टॅटू काढला होता आणि हा टॅटू काढताना दाऊद शेखही तिथे उपस्थित होता असेही सांगितले. चला सोडा, आपली एक चिमणी अक्षताताई गेली नाही की दुसरी चिमणी ही यशश्री आपल्यामधून गेली आहे. उद्या चालून तिसरा नंबर तुमचा नको लागायला, कारण आजकाल या चिमण्या त्यांच्या आईबाबांचं घरटं सोडून त्या दुसऱ्या धर्माच्या मुलांच्या घरट्यांमध्ये जाऊन बसतात. चार दिवसाच्या प्रेमासाठी आईबाबांचं प्रेम विसरून स्वतःला त्या नराधमांना सोपवतात आणि त्यांचं मन भरलं किंवा तुमच्याच मनात दुसरं कोणी परत भरलं की पुढे जाऊन मग त्या घरट्यातले असे फोटो व्हिडिओज ब्लॅकमेलिंगला सुरू होतात. मग तुम्हाला तुमच्या आईबाबांची इज्जत दिसायला सुरू होते. ती वाचवण्यासाठी तुम्ही पाण्यातून बाहेर पडलेल्या त्या माशासारखं तडफडता, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. एकतर तुम्ही संपता, नाहीतर तुमचं पूर्ण आयुष्य. तुमच्या आईवडिलांची यात काहीच चूक नसताना देखील त्यांचं नाव खराब होतं हे तर वेगळंच. आता तरी सुधरा, प्रेम करा, पण जात धर्म पडताळून करा, ज्याच्या त्याच्या जातीतच करा, ज्याने असे काही प्रॉब्लेम पुढे जाऊन घडत नाही.
प्रेम करा, पण आई बाबांना, भावाला, मित्रमैत्रिणींना सांगून करा. आता तुम्ही म्हणाल त्यांना सांगितलं तर ते थोडीच आमच्या लग्नाला होकार देतील. अरे का नाही देणार? तुम्ही एकदम चांगल्या मुलावर जर प्रेम केलं, ज्याला नकार देण्यासारखं त्याच्यात काहीच नाही आहे, तर ते सुद्धा नक्कीच होकार देतील तुमच्या लग्नाला. जरी दोघांचे प्रेम होतं, जर एकमेकांना लग्नासाठी नकार दिला म्हणून मारून टाकणं हा शेवटचा उपाय नसतो. कुणाला मारून टाकणे म्हणजे प्रेम नसतं. कदाचित तिचं त्याच्यावर खरंच प्रेम होतं, पण तिला तिच्या आईवडिलांच्या विरोधात जायचं नव्हतं, त्याच्यासोबत लग्न करून आईवडिलांचं मन दुखवायचं नव्हतं, म्हणून कदाचित ती त्याला लग्नाला नकार देत असेल. पण त्याने जे केलं ते अतिशय चुकीचं होतं. कुणाला मारून टाकणं, संपवणं हा शेवटचा पर्याय नाही. यशस्वीने सुद्धा त्याच्याकडे एकटं जायला नको हवे होते. जरी एकमेकांवर विश्वास होता, कधी काळी एकमेकांच्या एकमेकांवर प्रेम होतं, तरीही आंधळा विश्वास त्याच्यावर ठेवायला नको होता. एकतर आपल्या आईवडिलांना त्याची कल्पना द्यायला हवी होती किंवा सोबत जाताना आपली मैत्रीण किंवा मित्राला न्यायला हवं होतं. दाऊद पोक्सोच्या गुन्ह्यात जामिनावर सुटल्यानंतर पुन्हा यशस्वीच्या मागे लागला होता हे खरे, पण त्याच्या विरोधात खटला सुरूच होता. तो मोजक्याच सुनावणीच्या वेळी हजर असायचा. त्यामुळे त्याच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट काढण्यात आलेलं होतं. त्यामुळे यशस्वीने आदल्या दिवशीच जुईनगरला दाऊदला भेटल्यानंतर पोलिसांकडे वेळीच तक्रार केली असती तर तो पुन्हा एकदा तुरुंगात गेला असता आणि तिचा जीव वाचला असता. नाही पोलिसांकडे तर तिनं आपल्या घरच्यांना तरी सांगायला हवेच होते. जरी पण तिने चुकी केलेली होती, जरीही ती त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये अगोदर होती, घरच्यांना लपवून ती त्याच्यासोबत बोलत होती, तरीही तिनं सगळं विसरून आपल्या घरच्यांना खरं खरं सगळं सांगून दिलं असतं तरीही तिच्या घरच्यांनी तिची सगळी चुकी माफ करून तिला साथ दिली असती, तिच्या सपोर्टमध्ये ते उभे राहिले असते आणि आज त्यांची मुलगी त्यांच्या जवळ असती. खरंच मैत्रिणींनो, अशा चुका अजिबातही करू नका आणि केल्यास आपल्या घरच्यांपासून त्या कधीही लपवू नका. प्रेम करायचं असेल तर स्वतःच्या धर्मातील मुलांवरच करा, जात धर्म पडताळूनच करा. स्वतःचा फायदा कुणालाही उचलू देऊ नका. स्वतःची तशीच आपल्या आईवडिलांची इज्जत वाचवा. आईवडिलांची मान खाली जाईल असे वागू नका. आईवडिलांना काही कळत नाही, ते जुन्या विचारांचे आहे तसे बोलून त्यांचं मन तुम्ही दुखवू नका. जरी ते जुने विचारांचे असतील तरी आजही त्यांना खूप मोठा अनुभव आहे. उगाच त्यांचे केस पांढरे नाही झालेत. ते जेही सांगतील ते तुमच्या भल्यासाठी असेल. आई वडिलांचे शब्द खरे ठरतात म्हणतात ते खरंच होतं. तुमचं चांगलं वाईट त्यांना तुमच्यापेक्षा जास्त माहीत असतं. आज हाच एक संदेश आहे. प्रेम करायचं असेल तर खुशाल करा, पण आपल्या धर्मातील मुलांवर करा.
दुसऱ्या कुणावर करायचं असेल तर विचार करूनच करा. आई वडिलांना सगळं सांगून करा. आई वडील सुद्धा तुम्हाला नकार देणार नाही, जर तो मुलगा तुम्हाला आयुष्यभर सुखात ठेवणारा असेल तर. पण या मुलीसारखे करू नका. एकदा त्रास दिलाय माहिती असून तिनं त्याच्यावर विश्वास ठेवायला नकोच होता. त्याच आंधळ्या विश्वासामुळे ती आपला प्राण गमावून बसली. तिच्या आत्म्यास आता शांती लाभो. तिला न्याय हा मिळायलाच हवा. त्याला कठोरातील कठोर शिक्षा ही व्हायलाच हवी, कारण तिला मारून टाकणं हा शेवटचा पर्याय नव्हता. कुणालाही कुणालाच मारण्याचा अधिकार नाही. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या कर्माचे फळ याच जन्मात फेडावं लागतं, त्यालाही ते फेडावंच लागेल. चला तर मग व्हिडिओ इथेच बंद करूया. सत्यमेव जयते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.